हा, वर
तिला खाला ना काम भारी आहे.
तू बस आता वरती ना सोडा बस.
आता वर पुरत ना.
उभं हा, सोड. ना ना ते बुतडा असं
दे ना मोबाईल घ्या ना रे.
तर गाठण
सर गाठण सणार रे.
सर गाठ नाही आहे.
तावड ता एक पंधा वडती ना.
सर गाठ नाही आहे.
सर गाठण होईना अशा कस काय होई?
मीच बांधले ना.
ओ भाई एक काम कर, अशाच उचली घे ना वर.
मग ते एवढे एवढे मांग उघडं होतं ना रे मांग बिचाऱ्यामुळं.
कसं ठीक आहे, सर टाकणार आहे.
द्या या हातात मधला थोडा असं बस राहत असं तुझी.
पायवर पाय त्याचे पाय धरून राहिले त्याच्यामुळं.
अरे, दुसरा पायवर पाय दे.
बस पटकन नको
अरे मग पाणी सर
बस खाली.
पानसटपणा करू. एकच हात वरी सोडा ना.
हा सोड रे.
दोन्ही हात सोडे ना.
हाय हाय, सोड पहिले.
गोंडा. <laughs>
सोड दोन्ही हातात दोन्ही. ते कलर कलर टाकले होते.
मग कलर या खाण्या पडते ना बुजी सर.
त्या बांधले
मग गाठ बांधता ये तुला पक्की मग.
दात वरी तोडे ना असं तुझे
हा दात पाणी पाहिजे काय?
थोडा आता हे उतार ठेवा बरं घरात आणि एक एक बांगडी राहू द्या. हा सव्वा महिना
तेव्हा का भरायला जाते तिकडं.
पुढं हा देवाला वर आठी बी ठेवा आहे कसं कसं चढ उतार ना असं नाही देवा राव ते हा आठी देवा
कसं घेऊन देताना काय थांब बरं.
कसा आणि बांगडी
ऐ त्यांना काय काम ना असं उभा राहू दे त्याला.
तिला सकाळ घ्यायला येतील ना बांगड्या भरी आणा तो जाय ना गाडीवर पाय बी पडी येते पड गाडा
अरे सुटा का ना अरे का सुटी का?
अशी वर वर अशी अशी सोड ना.
कोण आहे?
ऐ इकडं व ना थोडा.
थोडी टाकणी एक सुट नाही आता हे दोन राहील.
हा ना, तिथल्या देल सुटल्या बी तीन
तिथं कशी सांग म्हणजे तिनेच बहिणी तिला मया याय ना
टाकते टाक
ओ
ना थांबा.
का नाही ता- तास सोडतो.
<laughs>
तुम्ही गजब बेजती केली बरं का मग माझ्या.
अं, तुझीच बहिणीची ऊर राहिली थोडी आमची ऊर राहिली.
टेक्नॉलॉजी हा.
कदा याचा बदला मी एक ना एक दिवस घेईल म्हणा.
अ, काय नाही ध्यानात नाही, काय नाही राहणार ध्यानात.
ते तू आजच घे घे हा हा, तू आजच बदला घे घे.
हं, आजच बदला घे घे तिला एक बदला घे
सवड भेटेल तर आपोसला नाही तर आय.
हा ती दादू काय सांग आपण सवड भेटेल तर
एक बदला घे ना. हा फिरतो हात पुन्हा हात.
दोन्ही हात लाव ना पटपटा उका उका द्या.
हा.
अंगठी काय मांग दे ना ना होत रे.
त्या बांगड्या मांग सर का रे?
हा होय ना काय.
उसना घ्या ना तुम्ही वहिनीकडून. लय गाठा मारता येत.
खात राहणार मी घेते नाही का स्वतःनी बहीण ना सोडले तर ना ते आहे म्हणे.
<laughs>
आता देरने बरी पटकन सांग काय तरी आणि का हुशार गंध.
आणि मग त्यांना बोलव.
हा. एकच गाठ होते रे भाऊ.
तिथला पक्का बांधेल होता.
नाही एक डा गुटा आहे मानेल सर हो.
गुटाळी गुटाळी बाप बाप डायरेक्ट हात लावते ग.
कोणा बांधेल होता एवढा पक्का सांगेल नाही का पुन्हा?
हा द्या आता खोबरा ऐ तांब्या आणा नाही अजून.
ते सुपारी सोडा ना.
हा.
सुपारी टाकेल.
बाजूला होय का थोडं?
आणखी नाही नाही रे पहिले सुपारी सुपारी कसं सुपारी द्या पहिले.
अंगठी टाकेल ना. सुपारी काय तिथेच टाकेले.
हाय गाईस, तर तुम्ही तिकडे काय करीत?
त्यातला थोडा आला त्या. नाही तो पहिले ना धर जायचे धर. हं, हं. चार या पटपट सोडी दे न दुसरं पाच याला मग.
बाजूला होय का?
हं.
म्हणजे कसं
सोड सोडा त्याला जर ती सुपारी काढते ना हात
हं, सोडा तू अशी अशी सोडा एका हा अशी हा हा शेवट
हा पॅक दाबी अरे.
आणि पाची टांग सोडू नका पक्की धरून तुला.
दा हा दे.
हा त्यांनाच तर का वैर ना काय काय ना काय ना सकाळी चहा पिनास.
हं, दोन तीन.
अहो चौतीस
चौथा.
सोड नको.
आ पाचवा निंगी जाई वाटत रे.
आता हा पाचवा हा. हा तू धर रे आता अशी अशी धर अशी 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 धर अशी पक्की दाबी
चल
ओ भाई
धरा.
आता ठेव.
हा, तळ हात ठेव. हा, अशी हा, सोडा तू एकाच दोन्ही बोटात वर कर
आता कुठं कुठं इकडून
बाजूला आहे का?
अशा ना ना अशा सोडा
मग काय आहे कारण?
सोडा आणि
आणि तू अशाच काढा ना एकच
एकच हातानं. चिमकड घ्या का सोडून दे पटकन.
अशा
ना बाया
काय ना हा.
वरून टाक.
वरून हा वरून हा हा, दुसरे पाय तुम्ही दाबी धर मग. हा. नको.
<laughs>
हा, तीन हं?
पटापट भेट.
हा, हो, चार हं. आता नको सोडू बरे. हा, आता नको सोडू.
पाच लेव अभि लेव ना लेव दादू बाबा.
हा, सोडा रे एक हात. लेव सोडू नको हे.
टाकेल कातडे काढून हात.
नको सोडू एक हात.
अरे दोन बोट.
एट.
कुठं डायरेक्ट हेच काढ ते डायरेक्ट वड.
कोण मग
बोट काढा त्याचे बोट. जाळी सोडायची रे.
अरे आई चिंती कोणा ती जाळी मग
आहे आहे इथे का सांगितलं ना मग.
बोट काढायची.
कानमा मंत्र मार, कानमा मंत्र मारणार
कान में मंत्र बोल रहे.
काहीतरी ध्यान करते लगेच.
<laughs>
काय भावाची साड घ्या ना मागून गुदू गुदू करा ना. करा गुदू गुदू मागून.
नको.
नका रे.
अरे इके आई काय चालतं?
अरे इथे हो. काय बरं दिले ना.
अरे आधी कोणीच बोलाल ना.
दे सोडून जाऊ दे.
जा दे दे सोडी रडी दे ये म्हणा पोरे.
हा
आपले इस ना.
दादू तुला का बाहेर पडला दादू?
अंगठी आता अंगठी इकडे टाकेल ते मग
मग टाकेलच ना.
अरे आता आई काय करू?
काही
त्या तोंड मग आली आता तू.
नको.
अरे तुझी
रदी सुपारी नाही, सुपारीवर काडी घ्यायला पाहिजे. सुपारी सापडी जाते, अंगठी कौ सापडवा.
हा गाडी तुम्ही सापडा ते अंगठा सापडा.
वा, खूप चंबल आहे रे तुम्हाला. वा, बाजूला आहे का?
लढाय ना.
काय सुपारी सापडली.
सोपा रे दे इकडं.
ती सुपारी बाजूला ठेव दादा. मी बोलता.
अरे यार, काय <laughs> अहो.
ते थोडं जाऊ का खाली तर.
जसे कोंबड्याचे
हम्म.
काय रे मासं कापले रे?
ए भाऊ, बडख्या सापडले पायात भाऊ, नाही तर डाकू.
डोकळे डोकळे गावामध्ये डोकळे
नको धरू बरं का.
काल दिस ना पाणी ना,
आणखीच ना नाही मग.
हा मग काय
सापडी पा कशा रे ना असं अशा काय रे
काल दिस ना पाणी ना डोकळे.
ए थांबा, मी टाका आण आणा वहिनी.
मग
ते फुलं एवढंच माल
ए भाऊ, अंगठी एकला बी सापडू देणार ना.
तुला काय फुलं चापडा.
तू हात मदार घे घेशी नाही तर.
हा काय ना साहेब, आता घ्या.
हा तर सगळं काय आलं
हम्म.
सापडू राहिले भाऊ.
आपण.
<laughs> टाक रो खाला अशा टाक, जागाच खाल नको टाकू.
टाक दोन दात.
कुकुना सर ता लाल पान.
लाल पाणी गुकू टाकीत नाही त्यानं.
हा
भुई धरून चालत तिथं आहे ना.
<laughs> अशा को डोका सापडे या.
ते डायरेक्ट तो अशा अशा चापली रे ना
अरे नीट सापडा हा.
ए नीट सपाट अरे.
तशा
नीट सापडला तू.
ए मांग अरे.
अरे लाव का तो?
अरे जेवाने टाइमला कधी हात भरू दे ना तशा चालू.
हा तशा चालू असं तशा जेवण कर रे ना.
आचे काकून होते गेल ते.
<laughs> काय राय काय होई
हे तर टेक्नॉलॉजी.
बस झाला हो का?
ए बास होय ना रे.
काय एवढी धाव घ्या रे.
कोण पाहिलं
पाण्याला म्हणा ते काकून थोडा करून पाण्याबरोबर सांगितले ना का हात मधार
सापडी गई.
ए, तरी मग तो
दे रे टाक.
बोल पाहिजे.
ओम्या म्हणतो कदा इकडे रे.
तिनेच बोट मग घाल देणार ते अंगठी कैस
दे इकडं.
तिला ना आणेल अंगठी.
तिला ना आणेल आणखी म्हणे.
कोणी
दे घाले.
तवर राहत देशी ना मा.
हा, तर वर दे.
बोट कोणती बोट नाही.
तीस पन्नास लट हाले रे. द्या खोबरा द्या तांब्या दे द्या नाही.
अरे लांब सरकार आहे नाही तर एक एकला टाकशो.
लांब.
तेल टाका येरून येरून कान मला.
काल बसा.
बसा खाली खाली बस रे खाली बस.
काल बस राव.
लांब लांब करा थोडं. धर.
थोडा पुढं सरक म्हणजे कशा मागं बिंग कानी होई जाशी.
घ्या ना.
तेल काय टाकायचं का?
अशी ये ना.
कान मग.
त्याला पाच रुपये दे. दहा रुपये. तू पाच रुपये घ्या, त्याला पाच रुपये द्या, दहा रुपये.
आता पिवणी ते बोटवर टाक. द्या.
पिल्लू पिल्लू तो नाही रे.
जेवण काय काय सर का काय का सर काय
पिल्लू.
मग आता आता
ए दादा दादा.
काका हात धरी लाग काक.
द्या दादे. हा. दे इकडं जरा चिंता टाक. हा पुराण पुराण.
मस्त.
आलं येतं तेल.
कसा जाऊ?
ना ना वर का.
ना.
त्याला काय सांगते?
दोनशे रुपये दे, दोनशे रुपये.
एक घे जाणार पडेल.
अरे आम्ही कसा येऊ का मी?
शंभर रुपयाला दे.
दुसरा कलर घ्या ना एक.
सांग रे, तिकडे का माझा?
पन्नासला देणार आहे. ए अरे इकडे टाक तू, इकडे आवाज.
ओय बोय, अरे तू नंतर तुना भविष्य धक आता आय धक पहिले.
काय होय ना.
तर पन्नास रुपया कमी कर रे ना.
हो.
हा.
हा डोक्याला
मग तो नवर जेवण तो चालला पन्नास रुपयातही ना रे ना करते शंभरला दे.
एखाद रेट लागेल तर
बस. आणि तो बघा.
कोंबडी ना पक पाहत आता.
द्या एक खोबरा आणि ठेवाय लांब लांब आता.
बाबू बिनकाम ना. ए ए बोय.
आता काय बेकार मोठी.
दादून डोकार होते.
बाजूला.
काय?
बाजूला.
किती का जाऊ दे.
आयन डोकार.
हा ते याला टाक, तुळशीला टाकी द्या ना.
तू तू इथे काय का?
तू तू का द्यायचं?
किती कमी दारला.
ते झाडसला टाकी दे येतात.
तुळशीला टाक, तुळशीला टाक.
जरासं जवळच रे, पडे ना.
ठेव दे थोडी यार, नंतर टाकी दे.
तुळशीला टाकता का तिकडे कशाला फिकिरी?
तांबे.
नको नको.
ए बाजूला उभा राहा रे तू मग तिकडे उभा राहा.
थोडा तुळशीला टाक ना.
आई तो ते दोन तांबे आणून खोबरा वाटा.
बोय भू साईडला. अरे भू नाही तर डायरेक्ट.
ए ए भोय ए तर हायवे ड्रायव्हर ही रीत सध्या.
तो एकला सारा तोंडला लागेल होता का?
दे रे रे उभा.
अं, तो काय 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 घसडेल
काय माहिती भाऊ.
नाही.
त्याला का कुत्रा न उडायला होता.
रे रे उभा. हा.
करून दादा किती काम होतं.
नको रे एवढा.
ए एवढा लांब एवढा लांब काय करायला?
दोन तो गोण्या येते.
नाही, आज एक
रे. तांबे आण अजून.
किलो.
चाव आण.
किलो घरी.
चावे.
ते चला.
गोण्या फेकायचं खोबरा न्या.
बाजूला रे आजीनाथ आजीनाथ बा.
तोंडवर.
ए काय करा?
माल रेडी राहू द्या ना. गोडी मारला का उचली तिकडे पैदा.
पै पै पण मग पाय चांगला आहे का तुला?
पाय दुखी रेत नव्हता.
एक तंगडा वर करी घ्या, एक उडी आठी टाका नाही.
का बरं पण काय होईल?
का गाडीवर पडेल
उगा पट पट कसा कसा आवाज आला का पाक.
ठीक आहे बरे मग तवा ना आता परत.
दणका बसेल. शक्तिमान ना बंडल खुलू का नाही?
ए शक्ती.
खाऊ घेऊ नका बर का.
घेऊ नका रे.
तार शक्तिमान शक्तिमान ना बंडल.
अरे अवघड आहे.
घेऊ नको.
अव शक्ती कपूर रे.
आवर आवर पटकेन.
अगं थांब ना, असं हनुमान आणि डायरेक्ट.
बारीक कर बारीक कर.
जरा जरा काय.
ए दळ रे तू आवर रे. अं.
मग पाणी घे ना.
मग पाणी ना घेत आहे तसं तोंड.
अरे गेली ना.
आपल्याला लागले.
अय गेलो नोकर आहे.
लवड्या गेलो नको ना पल्या. ए आवर रे.
तुला या सँडल गिफ्ट करसो मी दादा.
हम्म.
इथलं होत अशा चालेल पुरा टांगड्या फेकत गडी.
हम्म.
ए मांग सरकार आहे तुम्हा तुम्हाला डोकं दिसाय रे.
नाही बंडल कुले घ्या रे मला रिमोट कोला ना.
आवरा रे पटापट आवरा ना.
अरे ते डा चक्कीने गद्दळी रे ना सतन पटापट.
अरे भाकरी ना करा नाही आता.
बाकरे आपुसला अशा.
काय रे?
दे मागून
नाही तर आण कोबरा मी काय यान.
हिम्मत दिली का अजून?
खावाला ना द्यायचं तुमला ते पिचकाऱ्या मारायला द्यायचं खोबरा.
ए इधर इधर.
करा घ्या रे. करा घ्या.
हा, फेका इकडं.
पाणी घ्या आणि पटपट मारा ना रे.
हा.
पाच पाच गुन्हे.
हा, अगं ते लक्षात वय.
मोबाईल काय
हा, काय
घे रे
बरं का मोबाईल
करतो?
बाबा एक काठी पिचकाऱ्या मारते.
मोबाईल घे नाही त्याने मोबाईल मग काढत नाही.
अरे चालशे ना दादा.
गोराई कर मी.
मग
मग बरं काळा दिसाय रे बरं तू.
हा.
बरे मोबाईल घे ना, जो तो
ना.
तर काय तरी क्या एकवस ना दळी रे अजून केस ना काय.
मोबाईल आणला जाऊ घरात.
अरे पीठ दळी काय रगडा असं का आता? फेक ना पटकेन आवर रे. या.
हा.
दाद भाऊ, अरे थोडा जोरात फेक.
काय देऊ बरे?
दोनच व्हायला आता.
काय देऊ तामू?
काय भर देऊ?
आहे पाय.
काय भर देऊत का?
एवढा नको काय करू, गिळ वेळ गेश.
अरे काय गो.
दे तर ती काठी इकडं.
हा हा. ए.
का दादू खा करून तुका ना.
<laughs>
ककारी तुकारी किती वर.
बहीण नाही साईड घ्या म्हणे तिने सोडी सर.
हा, दख ना तू.
ए अरे
तरच कामात येईल ना.
ए, चालणार आता पुढं.
आई, हे तोंड काय ना.
नेमच ना लागली तुम्ही बहीण ना.
<laughs> काय तथा असतो हं?
ना हा.
सकार तुमला खोबरा दे नरम ना असं.
हम्म.
ताजा फोडू का?
मामत तर तास खा दे आमना खावाय गया.
<laughs>
हा.
तनू
तर गाईस, तर पुरं बेकार दकिरीत आम्ही
आमना पाणी पाहिजे होत.
तनू कसा गे?
पण अजून काय ऍक्शन ऍक्शन ना गिरीत ते समोरलं ते रिॲक्शन
रिॲक्शन रिॲक्शन
खूप बारीक जावत ताप.
आणि ते जास्त करी दळी राही नसत आपसला काय पिटणार रगडा आमचं.
पार पाणी पिवाना आज चालते ना पटपट.
एवढा बारीक करा अशात काय रे?
ती बैला कामला जावांचं
<laughs>
जो ना पटकन कामला जावांचं का?
दोन पट.
बच गया.
बच्चे का का रे पटकेशी?
ठीक राहणार काय?
ए अरे मच मच अहो कांज मच मच वाजाड म्हणतं कसा आवाज रे ना सर.
ए पटकेशी उचकाव ना तू.
इन्कम काय रे?
चिंगम बाजूला खा ना मग थोडा
खता काहीच नाही.
थोडा हनुमान निघत आहे कर रे ना असं.
काय चिंगम थोडी गेलो ती.
दामडेस
मला बोलले घ्या ते ना.
तीस सेकंड कलर सर मी.
पाणी न्या. उगा पटपट मारा.
थंडा पाणी लागणार मग तुला गरम देऊ.
पटपट पाणी न्या मारा रे.
ए मी काय सांगितलं, ब्लोअर घेऊ का?
हॅलो,
फीस.
कुठे
डाय कंप्लीट तोंडवर नेमला आणि का
काय कुठे
ए थंडा लागेल.
येणार मग इकडे कार्यक्रम आवरान झाला तेव्हा येशील.
हा मग.
येणार पटकन
आवराय बी गया.
बस का होई आता काय रे?
पटकन ये पटकन.
मग आता तांबे बरे पेका ना.
तांब्या बरी.
बांधा रे कुत्रा बांधा.
ए बोय मोबाईल छे भो काय ना वॉटरप्रूफ छ.
हो बरा काय घेऊ का?
एक एक कंबरला बांधायचं ते.
ए मागव अरे यार तुम्हाला का सांगेल का ना?
अंगवर तू पाच तांबे टाक ना आता.
तू बसणार तो तरी खोबरा खाना.
अरे ता खोबरा आण.
ए
आण.
जा, तिच्या डोक्यावर पाच तांबे टाका वा.
शानी बाई ना ऐका थोडा.
पिढा घे पुढं.
शानी बाई ना थोडा ऐकायचा.
तो कानी होय जाई.
नारळ झोपी घे ना.
खाल बस, खाल बस.
ए ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए.
डोक्यावर नको टाक बरं. चाल ना त्याने काय घर आहे का खोबरा ना तोडना काही. हात लाव रे. अरे हात लाव ना जरा. हा अच्छा डोक्यावर नको टाकू रे.
काय चालू नाही तुला काय चालू सर?
हा, तुम्ही
अरे यार
डोका काही ना असं का?
का तुला डोका ना असं?
दादभाऊ इज्जत ना झालपात.
किती होईल ना?
टाका नाही. हा पाच वाजता नाही.
हा
टाक एक टाक.
टाक रे.
एखादा वाढवा घ्या का काय गंगा वावा लागला.
आणि मग ती पाणी व्हावं लागेल.
हा बसा आता.
बस रो खाल. ए, ए.
त्या डोकावर टाकी दे डायरेक्ट डोकावर टाक त्याने. हा, डोकावर टाक डायरेक्ट टाक ना डोकावर टाक.
डोका
टाक डोकावर हा टाक.
डोका बिका चोळा.
चोळू नको फक्त.
दोन आहे तिसरा असं बर का.
वल्ला.
अच्छा हुआ.
एवढं बस.
तिला काढायला.
मग बॉल बॉल बी खेळ ना पडे.
ए भो ए बनाना पडे आपोसला.
बॅट बॉल घे.
बॉल बना डायरेक्ट.
बनाना तू काय खरीद बना.
हा आई पा, ये ये- ये घे ना पडते
हा ये कपडा.
घे ना पडते ना. बोललं कपडा.
ते ताट तुट काय ठेवत ना दार मग?
तुम्हाला आताशी द्या ना आले का?
तर आता थोडा रे ना आता करणार आले सगळा नऊ वाजता तिकडे टाकी मग. आले आमना तीन चाल टाक.
ते याच्यावर टाक बघ का मांडवर टाक ते नाही घरावर टाकून दे ते अंग.
निवडून कस काय काढू इकडे पक्का काढ.
कसं वर
थोडी घे ना एक. आणि मग त्या दोन पत्र गळा काढी दे.
ती तुटा ना बी.
थांब, ते दोन पत्र मग राहू दे.
ए बया इमल कोण तू क्या
मी म्हणले कुकुस.
तास्ता.
बाजरी कापायला जा बरं का दोघी जण. बाजरी कापाना मग द्या.
गरम पाणी होईल ना.
डायरेक्ट डायरेक्ट.
बाबा, ती बाई चाल राहिनी सर, ती बाई चाल राहिनी सर, पुरी करा कर डायरेक्ट.
गरम सर.
त्या तिकडे जाऊ द्या, करा होत्या अंगून.
आता दोघी संग.
दोन्हीच ना काढून घ्या हं?
दोन्हीच ना काढून घ्या.
अरे यार, वेगळा शब्द हवे घ्या आता.
दोन्हीच ना काढून घ्या.
अरे.
वेगळा शब्द हवे घ्या आता.
वेगळा शब्द होई गेला.
अरे यार, बरं येडी गाणं नसत ना राव.
ए, कोबरा दे रे, कोबरा दे रे.
अरे सर, दोन म्हणे.
हा, मग तू जा ना मग तू. ए, आण कृष्णा कोबरा आण, मी धर लाकड.
हा.
मी धर लाक कोबरा घे.
कोबरा.
चावी घे.